नमस्कार, मी Dr. Ashwini Mane Patil, Lead Consultant Oncopathologist, Kolhapur Cancer Centre, Kolhapur. कॅन्सरच्या निदानामध्ये किंवा निदानासाठी काही रक्तातील चाचण्या केल्या जातात, त्यांना ट्यूमर मार्कर असं म्हटलं जातं. ट्यूमर मार्कर्स हे बऱ्याच प्रकारचे उपलब्ध आहेत, अवेलेबल आहेत, पण आपण आज काही महत्त्वाच्या ट्यूमर मार्करविषयी बोलूयात. त्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे ते PSA म्हणजे प्रोस्टॅटिक स्पेसिफिक अँटीजन. ही एक रक्तातली चाचणी आहे आणि ही चाचणी पुरुषांच्या प्रोस्टेट ग्रंथीच्या कॅन्सरबद्दल किंवा गाठीबद्दल आपल्याला कल्पना देते, PSA. दुसरं आहे ती टेस्ट आहे CA 125. ही स्त्रियांमध्ये केली जाते आणि ती स्त्रियांच्या बीजांड म्हणजेच ओव्हरीच्या कॅन्सरबद्दल आपल्याला किंवा ओव्हरीच्या गाठींबद्दल आपल्याला आयडिया किंवा कल्पना देते. तिसरी तपासणी आहे महत्वाचं ट्युमर मार्कर, ती CA 19.9. ही जी चाचणी आहे ती आपल्याला पोटातील पँक्रियाजच्या फंक्शनबद्दल किंवा पँक्रियाच्या गाठीबद्दल आपल्याला कल्पना देते. आणि चौथी आहे ती CEA म्हणजे कार्सिनो एम्ब्रिओजेनिक अँटीजन टेस्ट. ही टेस्ट आहे ती आपल्याला आतड्यांच्या कॅन्सरबद्दल आपल्याला कल्पना देते. ट्यूमर मार्कर म्हणजे काय? जेव्हा या चाचण्या केल्या जातात आणि यांचं प्रमाण हे नॉर्मलपेक्षा जेव्हा वाढून आलंय असं आढळतं आपल्याला, तेव्हा याची आपल्याला कल्पना येते की या संबंधित ऑर्गनविषयी आपल्याला ज्या काही आवश्यक चाचण्या आहेत like sonography, CT scan, MRI किंवा बायोप्सी हे करून हे यांचं प्रमाण का वाढलेलं आहे हे जाणून घेणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी या चाचण्या केल्या जातात. नंबर 2, ज्यांचं कॅन्सरचं निदान झालेलं आहे, ज्यांना ट्रीटमेंट चालू आहे, त्यांच्यामध्ये या चाचण्या आपल्याला जो काही कॅन्सरवरची औषधं चालू आहे ती काम करतायत ना, म्हणजे यांचं प्रमाण वाढलेलं आहे ते कमी कमी होतंय ना, म्हणजे ट्रीटमेंट आपल्याला चालू आहे ती काम करते आहे हे समजून घ्यायचं असेल तर या चाचण्या आपल्याला कराव्या लागतात. म्हणजे आपल्याला ट्रीटमेंट जी चालू आहे ती बरोबर आहे याची कल्पना येते. तुम्हाला या संदर्भात काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आम्ही तुमच्या शंका निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करू. Thank you so much.